अनैतिक संबंध एक सत्यकथा. राधा आणि शंकर यांचं लग्नाला 8 वर्ष झाली होती. गावात शंकर हा शेतकरी, मेहनती पण हट्टी स्वभावाचा होता. घरातल्या गोष्टी, बायकोच्या भावना, मुलांची काळजी याकडे फारसं लक्ष द्यायची त्याला सवड नसायची. राधा सुंदर, नाजूक आणि भावनिक स्वभावाची स्त्री. दोन मुलं होती, पण पतीकडून तिला प्रेम, आपुलकी किंवा कदर मिळत नव्हती. शंकरचं दिवसाचं सारं आयुष्य शेतात, कामात आणि रात्री दारूच्या नशेत जायचं. राधा मनातल्या मनात तुटत होती. घरातलं तिचं अस्तित्व फक्त मुलांची आई इतकंच उरलं होतं. याच काळात गावात नवच सरपंच झालं, प्रसाद. वयाने शंकरपेक्षा लहान, पण वागणं, बोलणं सगळं काही सभ्य. गावातल्या महिलांना तो मान द्यायचा, हसतमुख राहायचा. राधा त्याच्या बोलण्यात हरवू लागली. जे शब्द तिच्या नवऱ्याने कधी उच्चारले नव्हते, ते प्रसाद अगदी सहज बोलायचा. "ताई, तुम्ही फार कष्ट करता, स्वतःची काळजी घ्या" किंवा "तुमच्या चेहऱ्यावर हसू पाहिलं की दिवस सुंदर होतो." हळूहळू राधाला त्या शब्दांत दिलासा मिळू लागला. एकदा गावातल्या समारंभात रात्री उशीर झाला. सगळे घरी गेले, पण राधा थोडा वेळ तिथेच थांबली. प्रसादने गाडीतून सोडायला नेलं. गाडी अंधाऱ्या रस्त्याने जात होती आणि राधाचं मन जोरात धडधडत होतं. प्रसादने हलक्या आवाजात विचारलं, "राधाताई, तुम्ही खरंच आनंदी आहात का आयुष्यात?" राधाच्या डोळ्यातून नकळत पाणी आलं. एवढंच पाहून प्रसादने तिचा हात धरला. त्या स्पर्शात राधा तुटून कोसळली. घरात मिळालं नव्हतं ते उबदारपण, मायेचं भांडार तिला तिथे जाणवलं. हळूहळू त्यांचे संबंध वाढू लागले. भेटीगाठी, चोरटं हसणं, मोबाईलवरच्या गुप्त गप्पा. राधा मनाने पूर्णपणे प्रसादकडे झुकली होती. पण तो एक अनैतिक नातं होतं. तिलाही ते कळत होतं, तरीही तिचं मन थांबत नव्हतं. गावात मात्र कुजबूज सुरू झाली. राधा सरपंचाबरोबर जास्त दिसते. दोघं काहीतरी जास्तच जवळ आलेत. ही चर्चा शंकरच्या कानावर गेली. आधी त्याने विश्वास ठेवला नाही, पण एक दिवस त्याने स्वतः राधा आणि प्रसादला मंदिराच्या मागच्या बाजूला भेटताना पाहिलं. त्याचा डोळा लाल झाला. घरात परतल्यावर त्याने राधावर हात उचलला. मुलांसमोर मारहाण केली. राधा ओरडली, पण आता तिच्या मनाला दुःखापेक्षा अपराधगंध जास्त वाटत होता. खरंच ती चुकीच्या रस्त्यावर गेली होती. प्रसाद मात्र तिला सोडून गेला. राजकारणात वाईट नाव नको म्हणून त्याने राधाशी बोलणं बंद केलं. एकटी राधा समाजाच्या कटाक्षांना, नवऱ्याच्या रागाला आणि आपल्या तुटलेल्या आत्म्याला सामोरी जाऊ लागली. शेवटी तिला उमजलं. अनैतिक संबंध हे सुरुवातीला गोड भासतात, पण शेवटी स्त्रीचं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकतात. शंकरने राधा आणि प्रसादला एकत्र पाहिलं त्या दिवशी घरात वादळ उठलं. राधा अंगणात उभी होती, शंकरच्या नजरेत रक्त उतरलं होतं. तो धावत गेला आणि एकदम तिचा हात धरून आत ओढला. "कुठं होतीस? हा सगळा गाव बोलतोय तुझ्या मागे, आणि आज माझ्या डोळ्यासमोर आलं. काय चाललंय तुझं?" राधा घाबरली. तिचं हृदय जोरात धडधडत होतं. ती काही उत्तर देऊ शकली नाही. शंकरने संतापून तिला चपराक लगावली. दोन लहान मुलं हे सगळं बघत होती. राधाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्या रात्री राधा शांतपणे गच्चीवर बसली होती. चंद्रप्रकाशात तिच्या मनात अनेक प्रश्न उभे राहिले. मी चुकीची का ठरले? प्रसादने माझं मन जिंकलं, पण मी काय खरंच चुकीची होते? माझं आयुष्य प्रेमाशिवाय होतं, माझ्या नवऱ्याने मला कधीच समजून घेतलं नाही, तरीही समाजाच्या नजरेत चूक माझीच का?
दुसरीकडे प्रसादही तणावाखाली होता. गावात कुजबूज वाढू लागली होती. त्याच्या मित्रमंडळींनी त्याला सावध केलं. अरे प्रसाद, सरपंच असून अशी अफेअर वगैरे गावात चालणार नाही. तुझं राजकारण, प्रतिष्ठा, सगळं उद्ध्वस्त होईल. प्रसादला राधा आवडत होती, पण त्याचं भविष्य धोक्यात येईल या भीतीने तो हळूहळू तिच्यापासून दूर जाऊ लागला. राधाला त्याचं वागणं कळलं. फोनवरच्या गप्पा कमी झाल्या, भेटी बंद झाल्या. एका दिवशी राधा त्याला भेटायला गेली. जुनं मंदिर होतं, तिथे दोघं समोरासमोर उभे होते. राधाच्या डोळ्यांतून ओघळणारे अश्रू दिसत होते. प्रसाद, तू मला का सोडून चाललास? मी माझं सगळं जग तुला अर्पण केलं. प्रसादनं नजरेत नजर न मिळवता उत्तर दिलं. राधा, माझं तुझ्यावर खरं प्रेम आहे, पण हे नातं चुकीचं आहे. समाज आपल्याला स्वीकारणार नाही. तुझा संसार, तुझी मुलं, त्यांचं काय? मी सगळं गमावू शकत नाही. त्या क्षणी राधाला वाटलं, तिच्या पायाखालची जमीन सरकली. ज्या माणसाकडून तिला आधार, आपुलकी आणि माया मिळत होती, तोच तिला सोडून चालला होता. घरी परतल्यावर शंकरनं पुन्हा तिच्याशी बोलणं थांबवलं. दिवसेंदिवस राधा एकटी पडत होती. गावकरी तिच्या मागे कुजबूज करत होते. मुलंही आईच्या डोळ्यांतलं दुःख समजू लागली होती. राधा आता एका वळणावर उभी होती. एकीकडे तिला कधीही न मिळालेलं प्रेम होतं, पण ते तुटून चाललं होतं. दुसरीकडे संसार, मुलं आणि पतीची जबाबदारी होती, पण त्यात आत्म्याला शांतता नव्हती. तिच्या मनात सतत एक आवाज येत होता. अनैतिक संबंध म्हणजे आगीतून हात काढायचा प्रयत्न, सुरुवातीला ऊब मिळते, पण शेवटी भाजून निघतं सगळं आयुष्य. शंकर आणि राधा यांचं नातं आता फक्त नावापुरतं उरलं होतं. घरात दोघं एकत्र राहत होते, पण एकमेकांशी संवादच बंद झाला होता. शंकरला अजूनही राधावर विश्वास नव्हता, तर राधा मनाने पूर्णपणे तुटून गेली होती. गावात राधाबद्दलच्या कुजबुजीला आता धार आली होती. बाजारात गेलं की लोक कटाक्ष टाकत, काही जणी मागून बोलत. हीच ती सरपंचाबरोबर फिरणारी बाई, आपल्या माणसाला सोडून दुसऱ्याशी संबंध ठेवले. राधाला आतून लाज, अपराधगंड आणि चीड या तिन्ही गोष्टी जाळत होत्या. रात्री मुलं झोपल्यावर ती गच्चीवर बसून रडायची. तिला त्या दिवसांची आठवण यायची जेव्हा प्रसादच्या एका स्मितहास्याने तिचं जग उजळून निघायचं. पण आता तो तिच्याकडून पूर्णपणे दूर झाला होता. एकदा तिनं प्रसादला शेवटचं भेटायला बोलावलं. गावाच्या बाहेर जुन्या विहिरीजवळ दोघं भेटले. राधा थरथरत होती. राधा, प्रसाद, इतक्या सहज कसं काय तू निघून गेलास? मी माझं आयुष्य, माझं घर, माझा आत्मसन्मान सगळं गमावलं आणि तू मला एकटी सोडलंस? प्रसाद, राधा, माझं मन अजूनही तुझ्यावर आहे, पण मी समाजाविरुद्ध जाऊ शकत नाही. मी जर तुझ्यासोबत राहिलो तर माझं राजकारण, माझं घर, माझं आयुष्य उद्ध्वस्त होईल. मला माफ कर. हे ऐकून राधाच्या डोळ्यातलं पाणी कोरडं झालं. ती समजली. प्रसादचं प्रेम खरं असेलही, पण त्याच्यात धाडस नव्हतं. तिने आपलं आयुष्य झोकून दिलं होतं आणि तो मागे हटला होता.
घरात परतल्यावर राधाने आरशात स्वतःकडे पाहिलं. केस विस्कटलेले, डोळे सुजलेले, चेहऱ्यावर वेदना. मी कोण आहे? पत्नी, प्रेयसी, की समाजाच्या नजरेत फक्त एक वाईट बाई? असा प्रश्न तिला सतावत होता. मुलांच्या चेहऱ्याकडे पाहून मात्र ती थोडी सावरली. मुलं निरागस होती, अजून लहान होती. आईचं दुःख त्यांना कळत होतं, पण कारण कळत नव्हतं. राधाने ठरवलं, मी कितीही तुटले, कितीही वाईट नाव आलं तरी माझ्या मुलांचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ देणार नाही. हळूहळू तिनं स्वतःला कामात झोकून दिलं. शंकरबरोबरचं नातं तसं राहिलं नाही, पण संसाराची जबाबदारी पार पाडण्यासाठी तिनं शांतता स्वीकारली. समाज मात्र शांत बसला नाही. कुठंही गेलं तरी लोक तिच्याकडे वेगळ्या नजरेने पाहायचे. पण आता राधा मनाने मजबूत झाली होती. तिला उमजलं होतं, अनैतिक संबंधात क्षणभराचं सुख असतं, पण आयुष्यभराची शिक्षा असते. प्रेम हवं असेल तर ते पवित्र मार्गानेच मिळायला हवं. चोरट्या नात्याची किंमत नेहमी स्त्रीलाच चुकवावी लागते. काही महिन्यांनी प्रसादाचं लग्न झालं. गावभर गाजलं. राधा दारातून पाहत होती. तिच्या डोळ्यात अश्रू होते, पण चेहऱ्यावर शांतता होती. ती स्वतःला समजावत होती. हेच खरं होतं. त्याचं प्रेम माझं नव्हतंच, माझ्या आयुष्याचा खरा आधार माझी मुलंच आहेत. त्या दिवसापासून राधाने ठरवलं, आता तिला दुसऱ्यांच्या आधाराची गरज नाही. तिनं जगायचं फक्त स्वतःसाठी आणि मुलांसाठी. राधाच्या प्रवासात आपण पाहिलं की एका स्त्रीने क्षणिक प्रेमाच्या शोधात संसार, समाज आणि स्वतःचा आत्मसन्मान कसं धोक्यात घातलं. शेवटी तिला उमजलं की अनैतिक नातं कधीच सुख देत नाही, ते फक्त आयुष्यभराचं दुःख देऊन जातं.